जालना महापालिकेत महिलाराज निवडणुकीसाठी आरक्षण सोडत जाहीर. जालना महापालिकेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीसाठी आज मंगळवारी जिल्हाधिकारी कार्यालयात आरक्षण सोडत जाहीर झाली आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली ही सोडत काढण्यात आली, ज्यामुळे निवडणुकीच्या रणधुमाळीला आता अधिकृतपणे सुरुवात झाली आहे. महापालिकेच्या 16 प्रभागांमधील एकूण 65 जागांसाठी ही आरक्षण सोडत जाहीर झाली आहे, ज्यामध्ये महिलांसाठी 33 जागा राखीव असतील. जालना शहर महानगरपालिकेच्या या निवडणुकीत महिलांचा सहभाग लक्षणीय असणार आहे, कारण एकूण 65 पैकी तब्बल 33 जागा महिलांसाठी राखीव झाल्यात. यामुळं यंदा जालना महापालिकेत महिला राज पाहायला मिळणार आहे. महिला आरक्षण प्रवर्गानुसार तपशील अशा प्रकारे: अनुसूचित जाती SC 8 पैकी 4 जागा महिलांसाठी राखीव, अनुसूचित जमाती ST एकमेव एक जागा महिलांसाठी राखीव, इतर मागास प्रवर्ग OBC 17 पैकी 9 जागा महिलांसाठी राखीव, सर्वसाधारण प्रवर्ग 39 पैकी 19 जागा महिलांसाठी राखीव. अशा प्रकारे एकूण 65 पैकी 33 जागांवर महिलाराज असणार आहे. प्रशासनानं जाहीर केलेल्या या आरक्षण सोडतीवर नागरिकांना हरकती आणि सूचना दाखल करण्यासाठी मुदत दिली आहे, 16 नोव्हेंबर ते 24 नोव्हेंबरपर्यंत. या दरम्यान ज्यांना काही आक्षेप किंवा बदल सुचवायचे असतील ते प्रशासनाकडे आपली बाजू मांडू शकतील.
सर, आरक्षण सोडत होती.
आज महानगरपालिकेची सार्वत्रिक जे निवडणूक आहे याच्यासाठी माननीय जिल्हाधिकारी तथा आयुक्त महोदया यांच्या अध्यक्षतेखाली आरक्षण सोडत पार पडली. यामध्ये एकूण 16 प्रभागासाठी 65 जागा होत्या. त्यामध्ये एकूण 33 जागा या महिलांसाठी आरक्षित होत्या. तर त्याचा जे काही रिझल्ट आला आहे तो खालीलप्रमाणे. एकूण SCसाठी 8 पैकी 4 जागा या महिलांसाठी राखीव झाल्या. STची एकच जागा होती, ती महिला प्रवर्गासाठी राखीव निघाली. नागरिकांचा मागास प्रवर्गमध्ये 17 पैकी 9 जागा महिलांना आरक्षित झाल्या आणि सर्वसाधारण 39 पैकी 19 जागा ह्या महिलांसाठी राखीव झाल्या आहेत. तर यावर जे काही हरकती सूचना असतील नागरिकांना त्या महानगर.